1978 साली मायकल हार्ट या अमेरिकन व्यक्तीने एक पुस्तक प्रकाशित केले. पुस्तकाचे नाव होते The 100, a ranking of the most influential persons in history. हे पुस्तक प्रचंड गाजले. जगावर सर्वाधिक प्रभाव टाकणाऱ्या 100 व्यक्तींचा परिचय या पुस्तकात होता. त्यातली पहिल्या क्रमांकाची व्यक्ती म्हणजे जगावर सर्वात प्रभाव टाकणारी व्यक्ती होती Muhammad. Muhammad Paigambar. 1400 वर्षे उलटूनही हे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात अजूनही दुमदुमत आहे. खरं तर Muhammad ही व्यक्ती धर्म, राजकारण, इतिहास, समाजशास्त्र या सर्वांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी सर्वाधिक कुतूहलाचे केंद्र राहिली आहे. Islam च्या परंपरेनुसार Eid ए मिलादुन नबी हा दिवस मुहम्मदाचा जन्मदिन म्हणून साजरा करण्यात येतो. म्हणून जाणून घेऊया मुहम्मदाच्या आयुष्याचा आढावा या आजच्या कॅसेटमधून. मुहम्मदाची गोष्ट त्याच्या जन्मापासून सुरू होत नाही आणि त्याच्या मृत्यूनंतर संपतही नाही. मुहम्मदाची गोष्ट त्याच्या एकट्याची नाहीये. ही गोष्ट आहे संपूर्ण अरब द्वीपकल्पाची आणि पर्यायाने नंतर सगळ्या जगाचीच. द्वीपकल्प म्हणजे तीन बाजूने पाणी आणि एकाच बाजूने जमीन असलेला भूभाग. अरब द्वीपकल्प हा जगातील सर्वात मोठा द्वीपकल्प आहे. दुसऱ्या क्रमांकावर आपल्या दख्खन द्वीपकल्पाचा नंबर लागतो, जो अरबस्तानाच्या जवळपास निम्मा आहे. अरब द्वीपकल्प मुहम्मदाच्या जन्माआधी अनेक टोळ्यांमध्ये विभागला गेलेला होता. मध्ययुगीन विचारसरणी, अनेक अंधश्रद्धा, गुलामगिरीचे मोठे प्रमाण, स्त्रियांना आणि गुलामांना हीन दर्जाची वागणूक आणि हिंसेचा प्रचंड वापर यामुळे या टोळ्या एकमेकांसोबत शतकानुशतके भांडत आलेल्या होत्या. आणि अशा पार्श्वभूमीवर जन्म होतो मुहम्मदाचा. Muhammad ibn Abdullah ibn Abd al Muttalib ibn Hashim म्हणजेच मुहम्मदाचा जन्म इसवी सन 570मध्ये अरबस्तानातील मक्का येथे झाला. मक्का हे अरबस्तानातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि व्यापारी शहर होते. मक्केमधील काबा या मंदिरात अनेक टोळ्यांच्या देवदेवतांच्या मूर्त्या आणि प्रतीके होती. या काबेला अनेक टोळ्या देवदर्शनासाठी यायच्या. मक्केतील प्रभावशाली कुरैश टोळीच्या बानू हाशिम कुळात जन्माला आलेल्या मुहम्मदाच्या वडिलांचं नाव होतं अब्दुल्ला इब्न अब्द अल मुत्तलिब आणि आईचे नाव होते अमीना बिंत वहब. मुहम्मदाच्या जन्माशी निगडीत फारशा काही चमत्कारिक कहाण्या नाहीत. हे त्याच्या जन्माचे एक वेगळेपण. वेट अ मिनिट, तुम्हाला आता वाटलं असेल की त्या बाळाचा चेहरा असा पुसला का आहे? हां, इथे थोडी गंमत आहे. थोडं फास्ट फॉरवर्ड घ्यावं लागेल इथे.
Islam मध्ये मुहम्मदाची चित्रे किंवा रेखाटने अतिशय दुर्मिळ आहेत. Islam हा सर्व प्रकारच्या मूर्तिपूजेचा विरोध करतो, पण प्रत्यक्ष कुराणात मात्र मुहम्मदाचे चित्र रेखाटण्याला बंदी नाही. किंबहुना Muhammad कसा दिसायचा याची काही वर्णने सुद्धा आहेत, जसे की तो फार उंच नव्हता किंवा फार ठेंगणाही नव्हता, त्याचे केस सगळे कुरळेही नव्हते आणि सगळे सरळही नव्हते, त्याचे कपाळ मोठे होते इत्यादी इत्यादी. 13व्या ते 15व्या शतकामधील पर्शियन आणि तुर्किश ग्रंथांमध्ये मुहम्मदाची काही चित्रे आढळून येतात, जसे की रशीद अल दीन यांनी लिहिलेला अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ जमी अल तवारीख. काही चित्रांमध्ये मुहम्मदाच्या चेहऱ्यामागे प्रभावळ किंवा अग्निज्वाला दाखवण्यात आलेल्या आहेत, त्याच्या आध्यात्मिक सामर्थ्याची लक्षणे म्हणून. 15व्या शतकानंतर तिमुरीद आणि सफावीद साम्राज्याच्या काळामध्ये मुहम्मदाचा चेहरा संपूर्ण पांढऱ्या रंगाने दाखवण्यास सुरुवात झाली, पण त्याचे बाकीचे शरीर व कपडे मात्र रेखाटले गेले. 17व्या शतकात ऑटोमन साम्राज्याच्या काळापासून मुहम्मदाची चित्रे काढणे यावर संपूर्ण प्रतिबंध आला आणि हा एक प्रकारे सामाजिक धार्मिक नियमच मानला गेला. या नियमाचे अत्यंत टोकदार स्वरूप 19व्या शतकानंतर पाहायला मिळाले. चार्ली हेब्दो हे त्याचे जिवंत उदाहरण. 2010 साली चार्ली हेब्दो या व्यंग व उपहासप्रधान फ्रेंच साप्ताहिकाने मुहम्मदाला आपल्या साप्ताहिकाचा अतिथी संपादक मानून एक विशेष आवृत्ती काढण्याचे घोषित केले. या आवृत्तीच्या मुखपृष्ठावर मुहम्मदाचे व्यंगचित्र असणार होते. हे मुखपृष्ठ आवृत्ती येण्याच्या अगोदरच सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि परिणामस्वरूप 2 नोव्हेंबर 2010 साली चार्ली हेब्दोच्या ऑफिसवर फायरबॉम्बचा हल्ला झाला. पुढेही चार्ली हेब्दो आणि त्याच्या स्टाफवर इस्लामी मूलतत्ववाद्यांनी हल्ले केले. MH कॅसेट्सचा मुहम्मदाची चित्रे दाखवण्याचा हेतू ज्ञानवर्धनाचा आहे, उपहासाचा नाही. जी चित्रे ऐतिहासिकदृष्ट्या उपलब्ध आहेत तीच आम्ही दाखवत आहोत. ही आम्ही स्वतः काढलेली चित्रे नाहीत. त्यामुळे जे डोक्यावर पडलेले अंकल ही कॅसेट पाहत असतील त्यांनी आम्हाला उडवू नये ही त्यांना विनंती. घे बाबा बॅक आता. मुहम्मदाचे वडील त्याच्या जन्माच्या 6 महिने अगोदरच वारले. तो 6 वर्षांचा असताना त्याच्या आईचा मृत्यू झाला. त्यानंतर आपल्या आजोबांच्याकडे तो वाढला, पण त्यांचा सहवासही त्याला खूप कमी काळ मिळाला. त्याच्या आजोबाचा मृत्यू तो 8 वर्षांचा असताना झाला. त्यानंतर अबू तालिब या त्याच्या काकांच्या अखत्यारीत Muhammad लहानाचा मोठा झाला. आपल्या काकाकडे Muhammad एक कुशल व्यापारी म्हणून हळूहळू नावारूपाला येत होता. कॅरेव्हॅनची मोठी व्यापारी खदीजा हिने मुहम्मदाचे नाव ऐकले आणि त्याला आपल्या सिरियाला जाणाऱ्या कॅरेव्हॅनचे नेतृत्व करण्याची ऑफर दिली.
मुहम्मदाने ती स्वीकारली. कॅरॅव्हॅनद्वारे होणारा व्यापार ही त्या काळातील अरबस्तानातील एक खूप मोठी गोष्ट होती. उंटांचा प्रचंड ताफा आणि त्याद्वारे धूप, गंधबोळ, खजूर, मसाले, सिल्क इत्यादी वस्तूंचा दूरदेशी जाऊन व्यापार करायचा. खादिजाच्या कॅरॅव्हॅनचे यशस्वीरित्या नेतृत्व करून Muhammad सिरियाहून परत आला. खादिजा मुहम्मदाच्या या गुणांवर भाळली आणि तिने स्वतःहून मुहम्मदाला लग्नासाठी मागणी घातली. मुहम्मदाने ती मागणी आनंदाने स्वीकारली. तेव्हा खादिजाचे वय होते 40 आणि मुहम्मदाचे 25. त्यांचा विवाह आणि संसार अत्यंत आनंदाचा झाला. त्यांना 4 मुली व 2 मुले झालीत. इकडे मक्केमध्येही मुहम्मदाविषयी लोकांमध्ये आदर वाढत होता. इसवी सन 605 साली मक्केतील सत्ताधारी कुरेश टोळीने काबा येथील पवित्र मंदिराची डागडुजी करण्याचे ठरवले. सगळी डागडुजी झाली, पण शेवटी उरलेला एक पवित्र काळा दगड काबेमध्ये ठेवण्यासाठी सर्व टोळ्यांमध्ये भांडणे लागली. कोणाला मान द्यायचा तो दगड ठेवण्याचा आता? शेवटी त्यांची भांडणे मिटवण्यासाठी Muhammad मध्यस्थीला आला आणि एका चादरीवर तो पवित्र दगड ठेवून प्रत्येकाने ती चादर उचलावी असा उपाय त्याने काढला. हा उपाय सर्वांनाच पसंत पडला. मुहम्मदाची सामाजिक सलोखा आणि एकता टिकवण्यासाठीची ही हुशारी त्याच्यानंतरच्या आयुष्याची भविष्यवाणी ठरली. यामुळे तो सगळ्या मक्केमध्ये सुप्रसिद्ध झाला. तो पवित्र काळा दगड आजही काबेच्या पूर्व कोपऱ्यामध्ये आहे. Islam मध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वाढत्या वयानुसार Muhammad त्याच्या मध्यस्थी करण्याच्या कौशल्यामुळे आणि जाणतेपणामुळे प्रसिद्धी पावत होता. पण 40मध्ये आल्यावर त्याला एकूणच आयुष्याच्या अर्थाचा शोध घ्यावासा वाटू लागला. रोजच्या गोष्टींमधला फोलपणा जाणवून तो मक्केजवळील जबाल अल नूर पर्वतातील हिरा नावाच्या गुहेत जाऊन चिंतन करू लागला. जसे आपले तुकाराम महाराज संसाराच्या कटकटींना सोडून भंडारा डोंगरावर जाऊन भजत करत असत, अगदी तसंच. एका रात्री हिरा गुहेमध्ये ध्यान करत असताना मुहम्मदाला झोप लागली आणि अचानक काही वेळाने तो भयंकर भीतीने जागा झाला. त्याची छाती जड झाली. त्याच्या शरीराचा प्रचंड थरकाप व्हायला लागला. एक तेजपुंज आकृती त्याच्या पहुडलेल्या शरीरावर तरंगत होती. हा कसला साक्षात्कार, की ही एखाद्या आदिम भूताची बाधा? Muhammad भीतीने गोठून गेला. त्या तेजपुंज आकृतीने मुहम्मदाला काही अक्षरे रेखाटलेला एक कापड दाखवला आणि ती आकृती म्हणाली, वाच. मुहम्मदाच्या तोंडून भीतीने शब्द फुटेना. Muhammad कसा तरी स्वतःला सावरून घाबरत घाबरत म्हणाला, मला वाचता येत नाही. ती तेजपुंज आकृती पुन्हा म्हणाली, वाच. पुन्हा मुहम्मदाने आपल्याला अक्षर ओळख नसल्याचं सांगितलं. असं तीनदा झालं. मग चौथ्यांदा जेव्हा वाच अशी आज्ञा त्या आकृतीकडून झाली तेव्हा मग Muhammad म्हणाला, काय वाचू? तेव्हा ती तेजपुंज आकृती म्हणाली, वाच त्या परमेश्वराच्या नावाने ज्याने रक्ताच्या गोळ्यापासून माणसाची निर्मिती केली. वाच तुझा परमेश्वर जो परमकृपाळू, ज्याने लेखणीद्वारे ज्ञान शिकवले, माणसाला ज्ञात नसलेल्या गोष्टी ज्याने शिकवल्या.
या दैवी वाणीला कुराणामध्ये अल अलक किंवा सुरत इकरा असं म्हणतात. इकरा म्हणजे वाच. हे वचन पुढे कुराणामधले 96 क्रमांकाची अया बनले. कुराणातील वचनांना अया असे म्हणतात. त्या तेजपुंज आकृतीने ही वचने सांगितली आणि Muhammad अगदी गारठून गेला होता. त्यानंतर घाबरून Muhammad खदिजाकडे गेला आणि त्याने सर्व वृत्तांत तिला सांगितला आणि म्हणाला, मला सैतानाने तर पछाडले नसेल ना? खादिजा म्हणाली, तू कोणाचे कधी वाईट केले नाहीयेस, त्यामुळे तुला परमेश्वर कधीच एकटा सोडणार नाही. खादिजानंतर मुहम्मदाला घेऊन आपल्या ज्येष्ठ चुलत भावाकडे वरक्का इब्न नौफल यांच्याकडे घेऊन गेली. वरक्का इब्न नौफल हे एबोएनाइट साधू होते. इस्लामपूर्व काळातील अरबी एकेश्वरवादी ज्युइश ख्रिश्चन पंथीयांना एबोएनाइट असे संबोधले जाते. वरक्का यांनी मुहम्मदाला विचारले, तू काय बघितलेस मला सांग. मुहम्मदाने संपूर्ण गोष्ट वरक्काला सांगितली. तेव्हा ते भारावून गेले. त्यांनी सांगितले की हा तोच देवदूत आहे जो परमेश्वराचा संदेश घेऊन मोझेसला भेटला होता. तोच देवदूत तुला भेटला आहे. परमेश्वराचा संपूर्ण संदेश साक्षात्काराने तुला आता भेटत जाईल. तू नक्कीच तुझ्या लोकांसाठी प्रेषित आहेस Muhammad. आणि असाही एक काळ येईल जेव्हा सर्व माणसे तुझ्या विरुद्ध होतील, कारण जेव्हा केव्हा परमेश्वराचा संदेश घेऊन एखादा प्रेषित आला आहे त्याला अनंत यातनांना सामोरे जावे लागले आहे. अशा वेळी मी जर जिवंत असेल तर मी मजबूतीने तुझ्याच सोबत असेल. खादिजा आणि Muhammad यांच्यासाठी हे शब्द प्रचंड हुरूप वाढवणारे होते. त्यांना खात्री पटली की Muhammad हा रसूल अल्लाह आहे. रसूल म्हणजे मेसेंजर, प्रेषित. अल्लाचा म्हणजे परमेश्वराचा प्रेषित म्हणजेच रसूल अल्लाह. आणि देवाचे संदेश या रसूल अल्लाला आता येत जाणार आहेत. आणि ती तेजपुंज आकृती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून मोझेसला भेटलेला देवदूत जिब्राईलच आहे. पण या भेटीच्या काही काळानंतरच वरक्का इब्न नौफल यांचा मृत्यू झाला आणि मुहम्मदाला होणारे साक्षात्कारही थांबले. त्यानंतर 3 वर्षे मुहम्मदाने ध्यानधारणेमध्ये घालवली. पण एकदा ऐकलेली दैवी वाणी आता गायब झाली होती. पुन्हा नंतर जवळपास 3 वर्षे मुहम्मदाला कोणताही साक्षात्कार झाला नाही. ही शांतता भयाण असते. मुहम्मदाचा स्वतःवरचा विश्वास संपूर्ण ढासळून गेला. त्याला आयुष्य नको वाटायला लागलं आणि एकदा त्यानं ठरवलं, आता सगळं संपवायचं. तो पुन्हा जबाल अल-नूर पर्वतावर गेला आणि पर्वताच्या कड्यावरून स्वतःला झोकून देऊन आत्महत्या करणार तेवढ्यात पुन्हा तोच देवदूत जिब्राईल त्याला दिसला आणि मुहम्मदाला तो रसूल अल्लाह असल्याचा विश्वास त्याने परत दिला.
सुरुवातीला मुहम्मदाला या साक्षात्काराचा लोकांमध्ये प्रचार प्रसार करण्याविषयी द्विधा मनस्थिती होती. त्याची पत्नी खादिजा, त्याचा चुलत भाऊ अली इब्न अबी तालिब, त्याचा जवळचा मित्र अबू बक्र आणि त्याचा दत्तक घेतलेला मुलगा झैद हे त्याचे पहिले अनुयायी मानले जातात. इसवी सन 613च्या सुमारास मुहम्मदाने देवाच्या संदेशाचा मक्केमध्ये जाहीर प्रचार करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्याच्या या प्रवचनांना मक्केमधील स्त्रिया, गुलाम आणि सामाजिकदृष्ट्या खालच्या वर्गातील लोकांची गर्दी असायची. Muhammad त्याला साक्षात्काराद्वारे मिळालेला देवाचा संदेश लोकांना सांगायचा आणि लोक त्याच्या मागे ती देववाणी म्हणायचे. सुरुवातीच्या काळातील मुहम्मदाच्या या धार्मिक चळवळीला तजक्का म्हणजेच शुद्धीकरण असं म्हणतात. नंतर नंतर मक्केमधील लोकांचा मुहम्मदाला विरोध व्हायला लागला. याचं कारण मक्का हे अनेकेश्वरवाद्यांचे तीर्थस्थळ होते. अनेक टोळ्यांमधली लोकं मक्केला पवित्र स्थळ म्हणून भेट द्यायची. या पर्यटनामुळे व्यापाराची मोठ्या प्रमाणावर चलनवलन मक्केमध्ये व्हायची. पण Muhammad तर या सर्व देवांचं अस्तित्वच नाकारत होता. त्यांच्या सर्व अंधश्रद्धा, चालीरीती यांच्यावर टीका करत होता. त्यामुळे एक प्रकारे Muhammad जर यशस्वी झाला तर त्याचा सगळ्यात मोठा आर्थिक फटका मक्केच्या व्यापाऱ्यांना आणि टोळी प्रमुखांना बसणार होता. आणि यामध्ये मुहम्मदाचेच टोळी बांधव कुरेशी हे अग्रभागी होते. इथे मुहम्मदाच्या आयुष्यातल्या एका मोठ्या संघर्षाची सुरुवात होते. पुढची 6 वर्षे Muhammad, त्याचे अनुयायी आणि कुरेशी टोळीचे लोक यांच्यामध्ये संघर्ष चालू राहतो. कुरेशी मुहम्मदाच्या शिकवणीचा स्वीकार करत नाहीत. ते त्याच्याकडून चमत्काराची अपेक्षा करतात. Muhammad नकार देतो. मुहम्मदाचे उत्तर असते, या जगाची निर्मितीच परमेश्वराचा एक चमत्कार आहे, अजून तुम्हाला वेगळ्या चमत्काराची अपेक्षा काय आहे? या काळात मुहम्मदाच्या अनुयायांचा छळ मक्केमध्ये चालू होतो. इसवी सन 619मध्ये मुहम्मदाच्या पत्नीचे खादिजाचे निधन होते. मुहम्मदावर दुःखाचा डोंगर कोसळतो. खादिजा फक्त त्याची पत्नीच नव्हती, तर त्याची सगळ्यात जवळची विश्वासू सहकारीही होती. त्यानंतर काही काळानेच मुहम्मदाचे काका आणि हाशिम कुळाचे प्रमुख अबू तालिब यांचेही निधन होते. अबू तालिब यांच्या संरक्षणामुळेच खरं तर Muhammad मजबूतीने त्याचे धर्मप्रचाराचे काम करू शकत होता. मुहम्मदाच्या आयुष्यातील या अत्यंत दुःखाच्या काळातच एक अतिशय विलक्षण घटना घडते. मुस्लिम धर्मामध्ये याला मिराज असं म्हणतात. एका रात्री Muhammad मक्केमधून जेरुसलेममधील एका मशिदीत जातो. भौगोलिकदृष्ट्या मक्का आणि जेरुसलेममधील अंतर जवळपास 1500 किलोमीटरचं आहे. पण मग हे झालं कसं? तर मुस्लिम परंपरेनुसार एका रात्री देवदूत जिब्राईल बुराक नावाच्या एका पांढऱ्या शुभ्र घोड्याला घेऊन मक्केमध्ये मुहम्मदापाशी येतो. Muhammad त्यावर बसून जेरुसलेममधील अल अक्सा या मशिदीमध्ये जातो. मुहम्मदाच्या या प्रवासाला इस्रा असं म्हणतात आणि त्या मशिदीतून Muhammad जिब्राईलचा हात पकडून थेट परमेश्वराचे निवासस्थान असणाऱ्या स्वर्गात जातो. मुहम्मदाच्या या सदेह स्वर्गगमनाला मिराज असं म्हणतात.
Muhammad आणि आपले तुकाराम महाराज यांच्या आयुष्यातील हे दुसरे सारखेपण. आपले तुकाराम महाराज सदेह स्वर्गाला जाऊन परत आले नाहीत, Muhammad मात्र परत आला, एवढाच एक मोठा फरक. स्वर्गात Muhammad त्याच्या आधीच्या सर्व प्रेषितांना म्हणजे पहिला माणूस आदम, आद्य प्रेषित अब्राहिम, ज्यू धर्माचा प्रेषित मोझेस आणि ख्रिश्चनांचा प्रेषित येशू यांना भेटतो. ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मियांमध्ये हाच एक महत्त्वाचा फरक आहे. ज्यू, ख्रिश्चन आणि मुस्लिम हे तीनही खरे तर अब्राहिमिक धर्म आहेत. तिघेही एकेश्वरवादी आहेत. तिघांचाही परमेश्वर बऱ्यापैकी एक आहे. तिघेही बऱ्यापैकी एकाच प्रकारच्या पुराणकथांना मानतात. पण ख्रिश्चन धर्मानुसार येशू हा परमेश्वराचा मुलगा आहे, तर मुस्लिम धर्मानुसार येशू हा परमेश्वराचा प्रेषित आहे. ज्यू, ख्रिश्चन हे धर्म परमेश्वराच्या संदेशाचे तंतोतंत आणि शुद्ध पालन करीत नाहीत. म्हणूनच परमेश्वराने मुहम्मदाला शेवटचा प्रेषित म्हणून निवडले आणि Islam चा उदय झाला, अशी मुस्लिम धर्मियांमध्ये धारणा आहे. Muhammad या मिराज दरम्यान परमेश्वरालाही भेटतो. परमेश्वर त्याला आणि त्याच्या अनुयायांना दिवसातून 50 वेळा प्रार्थना करण्यास सांगतो. त्यानंतर Muhammad ही गोष्ट मोझेसला सांगतो. मोझेस म्हणतो, दिवसातून 50 वेळा प्रार्थना खूप झाल्या, कोणालाही हे झेपणार नाही. त्यानंतर Muhammad पुन्हा परमेश्वराकडे जातो आणि प्रार्थना जरा कमी करायला सांगतो. असे काही वेळा होऊन शेवटी दिवसातून 5 प्रार्थना कराव्या या निर्णयापर्यंत परमेश्वर येतो आणि परमेश्वराने आपल्यासाठी केलेली ही बार्गेनिंग पाहून मुहम्मदालाही आनंद होतो. त्यामुळेच मुस्लिमांनी 5 वेळा नमाज पढावा असा धार्मिक नियम तयार झाला. इकडे मक्केमध्ये मात्र मुहम्मदाविषयीचा आकस वाढत होता. मक्केपासून जवळील याथ्रिब नावाच्या शहरातील काही यात्रेकरू जे मक्केमध्ये यायचे त्यांना मात्र मुहम्मदाची शिकवण पटायला लागली होती. त्यांनी Islam चा स्वीकार केला. Islam म्हणजे परमेश्वराला संपूर्ण शरणागती. पुढे मक्केमधील वाढता विरोध आणि काही घातपातांच्या घटनांनंतर मुहम्मदाने आपल्या सर्व अनुयायांना घेऊन इसवी सन 622 मध्ये याथ्रिब शहरात स्थलांतरित व्हायचा निर्णय घेतला. आधी सर्व अनुयायांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्याने याथ्रिबला पाठवले आणि मग शेवटी स्वतः मक्केमधून याथ्रिबला गेला. Islam मध्ये या प्रवासाला हिज्र असे म्हणतात. हिज्र म्हणजे सर्व नातेसंबंधांचा त्याग. याथ्रिब हे शहर शतकानुशतके अरब टोळ्यांमधील रक्तरंजित संघर्षाने ग्रासलेले होते. अवस आणि खजरज या दोन मुख्य अरब टोळ्या आणि 3 ज्युइश टोळ्या यांचा परस्परांमधील संघर्ष विकोपाला गेलेला होता. याथ्रिबला पोहोचल्यावर मुहम्मदाला तेथील 12 टोळ्यांच्या प्रमुखांनी याथ्रिबमध्ये शांतता प्रस्थापित करण्याची विनंती केली. मुहम्मदाचे मध्यस्थी कौशल्य तसे संपूर्ण अरबस्तानामध्ये प्रसिद्ध झालेले होते. त्याने मध्यस्थी करून याथ्रिबमध्ये शांतता प्रस्थापित केली आणि याथ्रिबचे संविधानही लिहिले. मुळात या संविधानाला विविध टोळ्यांमधील करार आणि Islam चा स्वीकार असे स्वरूप होते.
पण यामुळे Muhammad एक प्रमुख धार्मिक आणि राजकीय नेता म्हणून प्रस्थापित झाला. मुहम्मदाच्या स्थलांतरानंतर याथ्रिबचे नाव बदलून मदिनात उन नबी म्हणजे प्रेषिताचे शहर म्हणजेच आताचे मदिना असे झाले. मदिनेमध्ये मुहम्मदाच्या शिकवणीचा प्रचंड प्रभाव पडायला लागला. त्याने शहरामध्ये जमीन घेतली. सर्व मुस्लिमांनी मिळून तिथे मुहम्मदासाठी निवासस्थान आणि प्रार्थनेसाठी मशीद बांधली. या मशिदीमध्ये मदिनेतील प्रत्येक टोळी, प्रत्येक धर्मियांना प्रवेश होता. तिथे मुस्लिम सार्वजनिक प्रार्थना करायचे. त्यावेळी सर्वांनी प्रार्थनेसाठी एकत्र व्हावे म्हणून सूचना देणारी काही व्यवस्था नव्हती. तेव्हा अशीही संकल्पना मांडण्यात आली की लाकडी बेल वाजवावी, जेणेकरून सर्वांना लक्षात येईल की प्रार्थनेची वेळ झालेली आहे. पण मुहम्मदाच्या एका अनुयायाच्या स्वप्नात एक हिरवे कपडे घातलेला एक माणूस आला आणि त्याने सांगितले की उंच आवाज असणाऱ्या एका माणसाने अल्लाहू अकबर म्हणजे अल्लाहू अकबर गावे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की प्रार्थनेची वेळ झाली आहे. अनुयायाने हे स्वप्न मुहम्मदाला सांगितले. त्याला ही संकल्पना पसंत पडली. बिलाल नावाच्या आपल्या एका अनुयायाची मुहम्मदाने यासाठी निवड केली आणि इथून नमाजाच्या आधी बांग देण्याच्या प्रथेला सुरुवात झाली. इकडे मक्केमध्ये कुरेशींनी मदिनेला स्थलांतरित झालेल्या मुहम्मदाच्या अनुयायांच्या प्रॉपर्ट्या, जमीन जुमला वगैरे बळकावायला सुरुवात केली होती. मक्का आणि मदिनेच्या निर्णायक संघर्षाची ही सुरुवात ठरली. सुरुवातीला मदिनेमधील मुस्लिम प्रार्थना जेरुसलेमच्या दिशेने तोंड करून केल्या जात होत्या. मस्जिद अल किब्लतईनमध्ये प्रार्थना करत असताना मुहम्मदाला परमेश्वराचा साक्षात्कार झाला आणि त्यानुसार त्याने आपल्या सर्व अनुयायांना काबा म्हणजे मक्केच्या दिशेने तोंड करून प्रार्थना करण्यास सांगितले. आजही जगभरातले मुस्लिम काबेच्या दिशेने तोंड करून नमाज पढतात. इसवी सन 624मध्ये मुहम्मदाने कुरेशींच्या अन्यायकारक वागणुकीचा प्रतिकार म्हणून त्यांच्या व्यापारी कॅरेव्हॅनवर हल्ले करायला सुरुवात केली. इसवी सन 624 ते इसवी सन 630 हा 6 वर्षांचा काळ मुहम्मदाच्या आयुष्यातला सर्वात कॉम्प्लेक्स आणि रक्तरंजित युद्धाचा काळ आहे. हा काळ एवढा कॉम्प्लेक्स आहे की यावर एक गेम ऑफ थ्रोन्ससारखी सिरीज होऊ शकेल. मुहम्मदाचा चेहरा न दाखवता कशी सिरीज करता येईल याचा विचार करावा लागेल. पण सांगायचा मुद्दा हा की हा काळ एका कॅसेटमध्ये बसण्यासारखा नाही आहे. Muhammad म्हणजे फक्त एक धार्मिक नेताच नाही, तर एक युद्धकुशल रणनीतिकार म्हणून किती विलक्षण होता यासाठी हा 6 वर्षांचा अभ्यास नक्कीच करावा लागेल, पण तो नंतर कधीतरी पुढच्या एखाद्या कॅसेटमध्ये. या 6 वर्षात मक्का आणि मदिना या दोन शहरांमध्ये अनेक युद्धे, प्रेतांचा खच, अनेक प्रकारचे विश्वासघात, मुहम्मदाला झालेले दैवी चमत्कारिक साक्षात्कार आणि अनेक प्रकारच्या यातनांनंतर इसवी सन 630मध्ये Muhammad शेवटी मक्का कुरेशींचा संपूर्ण पराभव करून ताब्यात घेतो.
यानंतरही युद्ध मात्र काही थांबत नाही. अरबस्तानातील आणि संपूर्ण जगातीलच मूर्तिपूजकांना आव्हान निर्माण करण्याचे आणि एकेश्वरवादी Islam चा प्रचार करण्याचे ध्येय आता खुणावत असते. पण ही पुढची उद्दिष्टे पूर्ण होण्याच्या अगोदरच मुहम्मदाचा मृत्यू होतो. प्रचंड डोकेदुखी आणि वेदना यामुळे Muhammad आपली पत्नी आयशा हिच्या घरामध्ये आराम करण्यासाठी येतो. त्याची अवस्था हळूहळू बिकट होत जाते आणि तो कोणतेही औषध पाणी घेण्यास नकार देतो. इसवी सन 632मध्ये वयाच्या 62व्या वर्षी मदिनेमध्ये आयशाच्या झोपडीमध्येच मुहम्मदाचा मृत्यू होतो. तिथेच त्याची कबर बांधली जाते. आज त्याच जागी मस्जिद अल नबवी ही मस्जिद उभी आहे, जी Islam मध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. Muhammad एक वादळी आयुष्य जगला. अंधश्रद्धेने पछाडलेल्या आणि एकमेकांमध्ये भांडणाऱ्या सर्व अरब टोळ्यांना एकत्र करून परमेश्वराला शरणागत होण्याचा मार्ग दाखवणारा तो प्रेषित ठरला. त्याचे कार्य, त्याचे विचार आणि त्यांनी घेतलेले निर्णय हे तो कोणत्या काळात कोणत्या लोकांसोबत डील करत होता यावरून चूक की बरोबर ठरवले पाहिजेत. खरे तर होऊन गेलेल्या इतिहासाला चूक आणि बरोबर ही लेबलं देऊन काय उपयोग असतो? मुहम्मदाने अरबस्तानातल्या गुलामांना, स्त्रियांना आणि खालच्या वर्गातल्या लोकांना स्वाभिमानाकडे आणि समतेकडे घेऊन जाण्याचा त्याला जमेल तेवढा प्रयत्न केला हे मात्र निश्चित आहे. याबाबतीत तो युगप्रवर्तक ठरला. ही कॅसेट आम्ही मुहम्मदाच्या समतेच्या प्रयत्नांना समर्पित करतो.